हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सगळं काम आवरून झालं आहे, अहो गेलेले आहे, टिफिन करून झालेलं आहे, पण मी माझ्यासाठी चपात्या नाही केल्या आज, कारण मला दही भात खायचं आहे. देवपूजा झाली आहे, बाबांच्या इथे आरती लागली आहे, लावली आहे. इस्त्रीचे कपडे आले ते आता नंतर ठेवेन. आणि आता कॉफी घेते आणि मग फिश आणायला जाते. आज फिश खायचे आहेत ह्यांना, पण ते पण आता काय संध्याकाळीच एकाच वेळेपुरतं. आता सकाळी तर कोणीच नाही घरामध्ये, त्याच्यामुळे थोडेसेच आणायचे, दोघं आम्ही किती खाणार. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्यांना डाळ भात आणि फिश असं पाहिजे, म्हणजे फ्रायलाच काहीतरी आणावं लागेल. तर मांदेली तर त्यांना हवीच कुरकुरीत, मग त्याच्या सोबतीला बघू आता काय मिळतंय का. फिश आणले पण मला मांदेली नाही मिळाली, यांना मांदेली आवडते ना. जाऊ देत आता, जे आणले पापलेट मिळाले आणि बोंबील आणले, आता ते सगळे स्वच्छ करून ठेवते. छोटेच आहेत पापलेट, पण ठीक आहे आमच्या दोघांसाठी. हे मी गव्हाचं पीठ टाकलं आहे स्वच्छ करायला, म्हणजे आधी धुवून घेतलं, आता पुन्हा ते लावून सगळं धुणार स्वच्छ. म्हणजे आमची आई असं करायची, गव्हाचं पीठ लावून ती मच्छी साफ करायची, धुवायची. कदाचित त्याच्यामुळे चांगली स्वच्छ होत असेल बहुतेक, पण जे ती करते तसंच मी करते, मला कारण माहीत नाही, पण मला असं वाटतं त्याच्यामुळे अजून स्वच्छ होते ती. आपण मोस्टली काय करतो, आई आपली घरातली मोठी मंडळी काय करतात ते बघून बघूनच हे करत असतो. त्याच्यामुळे मला पण ती सवय लागली, गव्हाच्या पिठाने सगळं स्वच्छ करून घ्यायची. आणि मच्छी स्वच्छ दिसते एकदम, पांढरी शुभ्र दिसते. बघा, आणखीन टाकते स्वच्छ. आधी मी धुतली होती ती, आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची. आपल्याला कसं ते घाण त्याच्यामध्ये काय अडकलेली वगैरे नको असते ना. नंतर बघा किती स्वच्छ झाली. वाव, नॉनव्हेज खाणाऱ्यांना ह्याच्यातली खरी गंमत, हे मजा वाटते बघायला. व्हेजिटेरियन लोकांना ह्याचं तर काय कौतुक नाही. ज्यांना वाराला लागतं, ज्यांचा बुधवार शुक्रवार रविवार रिकामा जात नाही ना, त्यांना असं आहे, थोडं का होईना पण ते लागतंच. नाही तर तो वार असा वार वाटत नाही. बघा किती स्वच्छ क्लीन झाली बघा. आता मस्त डब्यात भरून ठेवते, मग संध्याकाळी करायची. त्या दोघांसाठी भरपूर झाली, एवढा डबा भरून मच्छी किती खाणार दोघं. मला वाटतं ही आणखीन एकदा होईल, कारण जवळजवळ 6-7 पापलेट आहेत. शर्मिला याच्या आधी करून घेतलं स्वच्छ, म्हणजे कसं ते मच्छीचं सगळं स्वच्छ होऊन जाईल ना. आमच्या मिस्टरांनी पुस्तकं काढून ठेवली होती, बोलले तुझा वेळ जात नाही तर तू वाचत का नाही आहेस. बरेच दिवस मी काहीच वाचलं नाही आहे. म्हणजे काय झालंय या मोबाईलमुळे, काय झालंय वाचनाची काय म्हणतात ना सगळी घडीच विस्कटली सगळी. पूर्वी कसं खूप वाचन व्हायचं, लायब्ररीतनं पुस्तकं आणून वाचायचं आणि एकदा पुस्तक हातात घेतलं की सुटायचंच नाही. आणि आता बरेच दिवस झालं आणि म्हणजे कसं आपण जे पण काय आता मोबाईलवरती पण हल्ली PDFच्या स्वरूपात कादंबऱ्या येतात किंवा त्या लिंक येतात, त्याच्यामुळे आपण ते वाचतो किंवा त्याच्यावरच नाटक वगैरे असं काय काय बरं बघत असतो, पण डोळ्यांना त्रास होतो ना ते सगळं करताना. तर म्हटलं आता ते पुस्तकं काढून ठेवली आहेत, आता त्यातलं मी हे हिरवा चाफा घेतलं, घेते आता वाचायला. वि. स. खांडेकरांचं आहे. ह्याच्या आधी मी दोन मने वाचलं होतं, तेव्हाच मी हे बाहेर काढलं होतं. म्हटलं ते झालं की हे वाचू, पण ते झाल्यानंतर माझ्याच्याने काही वाचणं झालं नाही, म्हणून ती परत पुस्तकं गेली ह्याच्यामध्ये ठेवली सगळी. आता म्हटलं भरपूर पुस्तकं आहेत, हे पण कोणीतरी भेट दिलेली, भेट पण खूप सगळेजण देत असतात, हे काय भेट दिलेलीच पुस्तकं आहेत. आणि काही मी आणलेली आहेत विकत. हे तर मी आनंदवन हेमलकसा इकडे गेलो होतो तेव्हा ती सगळी आणली होती, तर थोडी थोडी ती वाचली आहेत, काही वाचायची राहिली आहे. आता बघूया, आता वेळ आहे तर वाचन करायचं. तासभर वाचन झालं, शर्मिलाचं काम होईपर्यंत वाचून घेतलं. खूप दिवसांनी वाचलं, बरं वाटलं की आपण विसरत चाललो की काय वाचन. खरंच मला पण आता स्वतःलाच कसं तरी वाटायला लागलंय की ह्या सगळ्या घाई गडबडीत रोजची धावपळ आणि अजून तर हे यूट्यूब चॅनल पण सुरू झालं आहे, त्याच्यामुळे ती एक धावपळ, त्याच्यामध्ये वाचनाकडे थोडं दुर्लक्ष झालं. म्हणजे ठरवलं रोज किमान 15-20 मिनटं तरी थोडंसं तरी वाचायचं. तर सांगायची गोष्ट म्हणजे आयुष्याचे एक आपले पार्ट असतात वेगवेगळे. जेव्हा आपण घरी येतो तेव्हा गृहिणी असतो, जेव्हा एक कला सादर करतो तेव्हा कलाकार असतो, जेव्हा या सोशल मीडियावर होतो तेव्हा इन्फ्लुएन्सर असतो, आणि जेव्हा आपण जिथे काम करतो तिथे आपण तिथले आपण कर्मचारी असतो, किंवा तो जो पेशा आपण निवडलेला असतो त्याच्याशी आपण प्रामाणिक राहून तिथेही काम करत असतो. म्हणजे आपलं जीवन कसं असं संमिश्र आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आपण आनंद घेतला पाहिजे. केवळ एकच आपण जो मुखवटा धारण करतो ना, की काही लोकांचं कसं असतं माहिती आहे का, मी एक डॉक्टर आहे, मी एक एज्युकेशन फील्डमध्ये काम करणारी व्यक्ती आहे, किंवा मी एखादं काय म्हणतात ना सोशल वर्कर आहे, किंवा मी एखाद्या मोठ्या पोस्टवर काम तोच मुखवटा घेऊन जगभर वावरत असतात. आणि ना ते तिथल्या तिथे सोडून द्यायचं. नंतर आपण आपल्या लहान मुलासारखं राहायचं, आपलं आयुष्य पण मध्ये मध्ये जगायचं, त्याचा आनंद घ्यायचा. तर हेच माझं चालू आहे. तर हे तुमच्यावर शेअर केलं, बरं वाटलं. आता मस्तपैकी वाचन पण झालं आहे, पोटपूजा पण झालेली आहे. छानपैकी दही भात खाल्ला, जरा पोटाला उन्हाळ्यामुळे आराम दिला, कारण संध्याकाळी फिश खायचे. छान आराम करून झाला. आत्ताच मिस्टरांचा फोन आला की मी येतोय, म्हणजे ते 5-1 मिनिटावर असतात तेव्हा मला कॉल करतात. मग मी चहा ठेवलेला आहे, आता दोघं सोबत चहा घेणार. आता जरा घरात कोणीतरी येईल, बरं वाटतं, आपण वाट बघत असतो. आणि बायका कशा सगळ्या घरात आपण नवऱ्याची, मुलांची, जे पण घरातली आई वडील भाऊ बहीण कोण असेल तरी तिन्ही सांजच्या वेळेला आपण त्यांची वाट बघतो. असं वाटतं संध्याकाळी सगळे घरात असावेत. आता चहा ठेवते.
आणि आज मी काय करणार आहे, नाही चणे फुटाणे, रोज चणे असतात. आज आहे जे मल्टीग्रेन आटा आणला होता ना त्या दिवशी दळून, तर त्याचा आता डोसा करणार आहे. आता जे कोणी आज नवीन बघत असतील त्यांना माहीत नसेल, त्याच्यामध्ये मी सगळं ज्वारी, नाचणी, बाजरी, चणा डाळ, तूर डाळ, मूग डाळ, मटकी, सोयाबीन, थोडा मका, असं सगळं धान्य त्याच्यात टाकून असं भाकरीसाठी म्हणून दळून आणलं ॲक्च्युली ते भाकरी करायला, कारण नुसती ज्वारीची भाकरी नको म्हटलं, मल्टीग्रेन भाकरी आपण ह्यावेळेला करूया. हा मल्टीग्रेन आटा सगळा आहे याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये दही, गाजर, कोथिंबीर, मिरची, थोडंसं हिंग, मीठ छान असं टाकलं. बघा किती सुंदर दिसतंय. हा हा त्याचा करायचा आहे डोसा. गाजर बरोबर काकडी पण किसली आहे त्याच्यामध्ये थोडी, म्हणजे जरा अजून चांगलं वाटेल. एकच टाकलाय मोठा असा तवा भरून, मध्ये जरा चिकटल्यामुळे असं झालंय, होतं का तरी असं. बेल वाजली. आपका काय आणलं हे? काय बाई, माझ्या फोनचं चार्जिंगच होत नव्हतं.
ठीक आहे.
बघूया आता हे काय आणलं नाही.
तुझं चार्जिंग.
आणि मग हे काय आहे?
माझी.
अच्छा चला, मी आज काय बनवते माहिती आहे? आपण दळून आणलेला मल्टीग्रेन आट्याचा डोसा भाकरीसाठी, भाकरीसाठी केलं होतं.
Very good, very good.
बघूया ट्राय करून कसं होतं, चांगलं होईल ना? चालून आलोय आत्ताच छानपैकी. माझं इकडे फिश फ्राय चालू आहे, वरण झालेलं आहे आणि आजचा मेनू हाच आहे, डाळ, चपाती, फिश, थोडे बोंबील फ्राय केले आहेत. असं ताट भरलेलं लागतं आमच्याकडे, भले ती एकच चपाती आहे माझी, सलाड जास्त आहे, फिश आहे, डाळ आहे, भात आहे, पण ते कसं असतं माणसाचं एक हे नेचर आहे की भरलेलं ताट बघितलं की नजरेनेच आपण जेवतो, ते बघूनच तृप्त होतो. आधी आपण डोळ्यांनी जेवतो आणि मग वास्तविक जेवतो. मग अहोंच्या 2 पोळ्या, 2 चपात्या, बस एवढंच घ्यायचं ताटात, पुढे काय घ्यायचं नाही, तेवढंच संपवायचं. हे आहे रात्रीचं डिनर. तर या मंडळी जेवायला. हो ऐकलं का? चला जेवायचे, ताटं तयार आहेत. तर मंडळी असा गेला आजचा दिवस, एकदम छान मस्त, आराम, वाचन, खाणं सगळंच चालू आहे. सुट्टी रिलॅक्समध्ये घालवायची चालू आहे. तर स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, एन्जॉय करा. आणि भेटूया पुन्हा असेच गप्पा मारायला, शेअरिंग करायला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye, take care, good night.